नमस्कार मंडळी, मी सारिका. Gharguti tadka नंबर वनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आपण नेहमी कोथिंबीर वडी, अळू वडी, मेथी वडी खातो. मग मी थोडीशी वेगळी केलेली आहे मस्त अशी दुधी भोपळ्याची वडी. याची रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला दिसून येते. तर चला रेसिपी स्टार्ट करूया. इथे मी घेतलेला आहे दुधी भोपळा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याला दोन्ही साईडने कट करून घेऊया. दुधी भोपळ्याचा मागचा पुढचा भाग कट केल्यानंतर सोलण्याच्या साहाय्याने असा सोलून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्याची साल कट करून झालेली आहे. आता याला मधोमध कट करून आपण किसणीने किसून घेऊया. दुधी भोपळा इथे किसून झालेला आहे. किसलेल्या भोपळ्यामध्ये आपल्याला वाटण करायचं आहे. वाटण करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा इंच आलं, चार पाच लसूण पाकळ्या, सहा सात हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा ओवा. आता पाणी न टाकता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. ताटातला दुधी भोपळ्याचा किस दोन्ही हातात घेऊन असा दाबून घ्यायचा आहे अशा प्रकारे, म्हणजे त्यातलं जास्तीचं पाणी निघून येईल. तुम्ही बघू शकता किसलेल्या भोपळ्यामधलं भरपूर पाणी निघत आहे. यातलं पाणी काढल्यामुळे आपल्याला बेसन पीठ इथे जास्त काही लागणार नाही. किसलेल्या भोपळ्यामध्ये आता घालून घेऊया हिरवी मिरचीचं पाणी न टाकता केलेले वाटण. चवीपुरतं मीठ घालून घेऊया, पाव चमचा हळद घालून घेऊया. हळद मीठ घातल्यानंतर आपण घालून घेऊया बेसन पीठ. एक वाटी इथे मी बेसन पीठ घेत आहे. इथे भोपळ्याच्या साईजनुसार बेसन पीठ कमी जास्त होऊ शकते. अजिबात इथे पाण्याचा वापर न करता हे पीठ भिजून घ्यायचं आहे. पाणी इथे अजिबात लागणार नाही आपल्याला.
इथे बघू शकता तुम्ही, आता पाणी न टाकता मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ही वडी वाफवून घ्यायची आहे, त्याच्यासाठी मी चाळण घेतलेली आहे आणि त्याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे आपण दुधी भोपळ्याचं जे बॅटर केलं होतं ते व्यवस्थित न चिकटता बाहेर येईल. आता दुधी भोपळ्याचं बॅटर यावर अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित दुधी भोपळ्याचं बॅटर आपलं चाळणीला लावून झालेलं आहे. गॅसवर मी अगोदरच पातेलं गरम करायला ठेवलेलं होतं. आता चाळण त्यावर ठेवून वरून घालून घेऊया सफेद तीळ. आता वरून झाकण लावून आपण दहा मिनिटांसाठी हे गॅसवर ठेवून देऊया. इथे दहा मिनिटं आता झालेली आहे. आपण पाहूया आपली वडी शिजली की नाही. चाकूला ओलसर पीठ असं लागलेलं नाही, चाकू कोरडा दिसतो, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून थोड्या वेळासाठी हे बाजूला ठेवून देऊया. व्यवस्थित थंड झाल्यानंतर चाकूने अशा पद्धतीने आपण काढून घेऊया. वाफवून घेतलेला दुधी भोपळा आता काढून घ्यायचा आहे आणि याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहे. दुधी भोपळ्याची वडी केल्यानंतर तुम्ही त्याला शॅडो फ्रायसुद्धा करू शकता किंवा तुम्ही रस्सा भाजीसुद्धा करू शकता. खूप छान भाजी होते त्याची. रस्सा भाजी करायची आणि वरून हे पीस सोडले की मस्त अशी रस्सा भाजी आपली तयार होते. तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. मुलांना भोपळ्याची भाजी सहसा आवडत नाही, जर अशा पद्धतीने दिली तर मुले खूप आवडीने आणि चवीने खातील. नक्की घरी ट्राय करा. दुधी भोपळ्याच्या वडीला खूप असा टाईम लागत नाही, झटपट अशी रेसिपी आपली तयार होणार आहे. दुधी भोपळ्याची वडीचे मस्त असे पीसेस तयार करून झालेले आहे. आता याला वरून तडका लावून घेऊया. तडका लावण्यासाठी तडका पॅनमध्ये मी इथे दोन चमचे तेल घालत आहे.
तेल गरम झालं की आपण घालून घेऊया कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर आपण घालून घेऊया थोडंसं सफेद तीळ. आता घालूया जिरे. आता ही फोडणी आपण दुधी भोपळ्याच्या वडीवर घालून घेऊया. मस्त अशी फोडणी आपली दुधी भोपळ्याच्या वडीवर लावून झालेली आहे आणि मस्त अशी खमंग आपली दुधी भोपळ्याची वडी तयार झालेली आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा. Thank you for watching. Bye.